नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या नाईन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आपण वेध विधानसभेच्या याच्यात लातूर जिल्ह्यातील नव्याने निर्माण झालेल्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाची माहिती जाणून घेणार आहोत. दोन हजार आठ ला झालेल्या मतदारसंघ परिशीलनानंतर हा मतदारसंघ तयार झाला आहे. या मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील रेणापाल रेणापूर तालुक्यातील सर्व गावे, त्याचबरोबर लातूर तालुक्यातील मुरुड, तांदुळजा, गादवड, कासारखेडा आणि औसा तालुक्यातील भादा या महसूल मंडळातील गावांचा समावेश आहे. दोन हजार नऊला या मतदारसंघात पहिल्या वेळी विधानसभेची निवडणूक झाली आणि इथून अनेक वर्ष समाजवादी चळवळीत वावरलेले पण नंतर काँग्रेसवासी झालेले असे वैजनाथ शिंदे यांना विलासराव देशमुख यांनी उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात भाजपनं या मतदारसंघातून रमेश कराड यांना उतरवलं होतं. त्या झालेल्या लढतीत वैजनाथ शिंदे विजयी झाले आणि या मतदारसंघाचे पहिले आमदार होण्याचा मान वैजनाथ शिंदे यांना मिळाला. त्यानंतर दोन हजारच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत येथून उमेदवार काँग्रेसनं उमेदवार बदलला. येथे त्या मतदारसंघातून त्र्यंबकराव भिसे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली, तर भाजपकडून परत रमेश कराड यांना संधी देण्यात आली आणि या लढतीत रमेश कराड यांनी अगदी निकराची लढत दिली आणि अवघ्या दहा ते अकरा हजार मताच्या फरकानं त्र्यंबकराव भिसे हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून या निवडणुकीत विजयी झाले. पुढं मग त्या मतदारसंघातून विलासराव देशमुख यांचे चिरंजीव धीरज विलासराव देशमुख यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली. हा भाजपकडे असलेला मतदारसंघ सेना भाजप युतीनं मतदारसंघाची अदलाबदल करण्यात आली. हा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्यात आला, तर औसा मतदारसंघ हा भाजपला देण्यात आला. या मतदारसंघातून शिवसेने अगदी मूळ इकडचे राहणारे पण ह्या भागात संपर्क नसलेल्या अशा सचिन देशमुख यांना उमेदवारी आणि या निवडणुकीत तशी लढतच झाली नाही असंच चित्र होतं. कारण धीरज देशमुख यांच्यानंतर या मतदारसंघातून या निवडणुकीत नोटाला पसंती देणाऱ्या मतदारांची संख्या जास्त, यावरूनच ते काय जे काय आहे ते स्पष्ट होत आहे. म्हणजे धीरज देशमुख हे आमदार व्हावे यासाठी योग्य अशी फिल्डिंग त्यावेळेस लावण्यात आली होती असंच दिसतं. आणि मग त्या ह्याच्यात सेना भाजप युती असली तरी भाजपनं सेनेच्या उमेदवारीचं उमेदवाराचं काम केलं नाही आणि सेना ह्या भागात तेवढी प्रबळ नसल्यामुळे सचिन देशमुख यांना बारा ते तेरा हजार मतावरच समाधान मानावं लागलं. आता एकंदरीत पाहता लातूर शहर आणि लातूर ग्रामीण ही बाबळगाव बाबळगावकर देशमुखांच्या नव्या गड्या तयार म्हणजे राजकारणात तयार झाल्या असं दिसतंय. आणि आता दोन हजार चोवीसची जी येत्या नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणूक होईल, याही निवडणुकीत इथून काँग्रेसचे उमेदवार म्हणून धीरज विलासराव देशमुख हेच राहतील. आता त्यांच्यासमोर मग ही जागा महायुतीतून भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे पक्ष की अजित पवार राष्ट्रवादी पक्ष यापैकी कोण लढवणार हे ठरेल. आणि मग याही वेळी तसा धीरज देशमुखांसाठी तगडा असा उमेदवार पुढं असणार नाही हेही या एकंदरीत ह्याच्यावरून दिसून येतं. आणि त्यामुळं या दोन हजार चोवीसच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतील या मतदारसंघातून दुसऱ्या वेळी धीरज विलासराव देशमुख हे विजयी होतील हेच खरं. आता बऱ्याच कुटुंबियांनी आपापले मतदारसंघ राखून ठेवले आहेत, त्यासाठी ते आपल्याच मागे येथील जन मतदार राहावे यासाठी प्रयत्न करत असतात. आणि विलासराव देशमुख यांचं निधन झाल्यानंतर अमित भैया देशमुख, धीरज देशमुख या दोघांचे काका दिलीपराव देशमुख याकडे कटाक्षाने लक्ष देत असतात. त्यामुळं येणारी निवडणूक ही या दोन्ही भावांना अवघड जाणार नाही असंच दिसतंय. तुर्तास एवढंच. धन्यवाद.